राष्ट्रवादी Congress चे नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे निकटवर्तीय बाबूराव चांदेरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. चांदेरे यांनी काल विजय रौंदळ या नागरिकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. टोरेस पॉन्झी घोटाळ्यामध्ये मुंबई पोलिसांना मोठं यश आलेलं आहे. तीन लाख मुंबईकरांना तब्बल दहा हजार कोटींचा गंडा घालणाऱ्या टोरेस कंपनीच्या सीईओला अखेर अटक करण्यात आलाय. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने टोरेस घोटाळ्यातील फरार आरोपी तौसिफ रियाजला अटक केली आहे. मुंबईच्या बेस्ट संदर्भामध्ये अजून एक धक्कादायक बातमी उघड झालेली आहे. बेस्टच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून महिला कर्मचाऱ्यांना मानसिक छळ देत शरीर सुखाची मागणी केली जात आहे असा आरोप काही महिला कर्मचाऱ्यांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या महिलांपैकी बेस्टच्या कंत्राटी बसमध्ये काम करणारी पहिली महिला बस चालकाचा देखील समावेश आहे. यामुळे बेस्ट उपक्रमामध्ये महिला सुरक्षित आहेत का हा सवाल सध्या उपस्थित होतोय. तीनशे पासष्ट दिवस रात्र कार्यरत असणाऱ्या पश्चिम रेल्वे व्यवस्थापकांचा शनिवारी वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. सर्वधर्म समभाव मराठी अस्मिता जपणारं हे संमेलन वर्षातून एकदा होत असतं. हा कार्यक्रम पंचवीस जानेवारी रोजी सांताक्रूज इन्स्टिट्यूट इथे पार पडलाय. पश्चिम रेल्वेचे कर्मचारी ट्रेन मॅनेजर वर्षातील एकही दिवस सुट्टी न घेता काम करत असतात. त्यामुळे या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमानिमित्त ते त्यांच्या कुटुंबाला वेळ देतात. तसेच या कार्यक्रमामुळे पश्चिम रेल्वेचे कर्मचारी वर्षातील एक दिवस त्यांच्या कुटुंबासह वेळ घालवतात. सांगलीमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडला. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजावतरण सोहळा संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजवंदन सोहळा नंदुरबार पोलीस कवायत मैदानावर संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजावतरण करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. तर जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी, शिक्षक, खेळाडू यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस कर्मचाऱ्यांकडून तिरंग्याला अनोखी मानवंदना देण्यात आली. पोलीस जलतरण तलावामध्ये पाण्याच्या पंचवीस फूट आत सायकलिंग करत या कर्मचाऱ्याकडून ध्वजवंदन करण्यात आलंय. अमरावती पोलीस दलामधील पोलीस कर्मचारी प्रवीण आखरे यांनी पाण्याच्या पंचवीस फूट आत जात सायकलिंग करत तिरंग्याला अनोखी सलामी दिली आहे. भिवंडीत प्रजासत्ताक दिनाचा सोहळा पार पडला. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकं सादर केली.
पुण्यात जीबीएस बाधित रुग्णाचा मृत्यू झालाय. काही दिवसांपूर्वीच या तरुणाला पुण्यामध्ये जीबीएसची लागण झाली होती. हा तरुण बरा होऊन काही दिवसांपूर्वी अतिदक्षता विभागातून बाहेर आला होता, परंतु परत श्वसनाचा त्रास झाल्यामुळे तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यामध्ये आतापर्यंत चौऱ्याहत्तर रुग्ण आढळलेत, पैकी चौदा रुग्ण व्हेंटिलेटरवर तर पाच रुग्णांना आज डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. अमरावतीत राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते जवाहरलाल नेहरू स्टेडियम इथे ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी शहर पोलीस, वाहतूक पोलीस, अग्निशमन, दामिनी पथक, कृषीसह विविध विभागाचे पथसंचलन करून शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. या ध्वजारोहण सोहळ्याला अमरावती शहरामध्ये सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दलित वस्तीकरता निधी मिळवण्यासाठी वर्षभरापासून प्रयत्न करत असलेल्या ग्रामपंचायत सदस्याने आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. जैताणे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक मनमानी कारभार करतायत. दलित वस्तीसाठी येणारा निधी सरपंच आणि ग्रामसेवक स्वतःच्या वार्डात वळवत असल्यामुळे आत्मदहनाचा प्रयत्न केला असल्याची माहिती मिळाली. भिवंडी महापालिकेच्या वतीने प्रजासत्ताक दिन साजरा झाला. त्यानंतर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा दोन हजार पंचवीस निमित्त मराठी भाषा जनजागृतीकरता ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी टाळ मृदंग वाद्याच्या तालामध्ये हरिनाम पांडुरंगाच्या जयघोषात ग्रंथदिंडीचा उत्साहात समारोप झाला. जळगाव पोलीस कवायत मैदानावर प्रजासत्ताक दिन सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. धुळे जिल्ह्याच्या पोलीस कवायत मैदानावर शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. वाशिम जिल्हा पोलीस कवायत मैदानावर प्रजासत्ताक दिन उत्साहात झाला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी माजी सैनिकांच्या वीर माता तसेच वीर पत्नी यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सिंधुदुर्ग नगरी पोलीस मैदानावर शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्ग पोलीस दल, गृहरक्षक दल, स्काउट गाईड, एनसीसी यांच्या पथकाने संचलन करत मानवंदना दिली. विविध क्षेत्रातील गुणवंतांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. निफाडसह नाशिक जिल्ह्यातील जिल्हा बँकेची सक्तीची थकीत कर्ज वसुली थांबवा, अन्यथा आत्मदहन करू असं म्हणत निफाड तालुक्यामधील शेतकऱ्यांनी कृषीमंत्र्यांना सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला. जिल्हा बँकेने सुरू केलेल्या जमीन लिलाव प्रक्रिया स्थगितीच्या मागणीसाठी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना निवेदन दिलंय.
भंडारा जिल्ह्यामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन सोहळा पोलीस ग्राउंड इथे पार पडला. पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय कोलते, पोलीस अधीक्षक नरुल हसन उपस्थित होते. झेंडावंदनानंतर आयुष निर्माण कारखाना भंडारा येथे झालेल्या स्फोटामध्ये मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अकोल्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस संचलन मैदान येथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. पोलीस संचलन मैदानाबाहेर दिव्यांगांचं आंदोलन करण्यात आलं. दिव्यांगांना दीड हजार पेन्शन मिळते, ती पेन्शन वाढवून सहा हजार इतकी मिळावी यासाठी आंदोलन करण्यात आलं. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासह इतर आठ मागण्यांसाठी जरांगेंनी उपोषणाचा हत्यार पुन्हा एकदा उपसलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी ध्वजावतरण करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रध्वजाला वंदन केलं. यावेळी पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. धुळे शहरातील बस स्थानकाची दुरवस्था झाली आहे. बस स्थानक परिसरामध्ये मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तात्काळ दखल घेत चार कोटी रुपये निधीतून काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. पश्चिम द्रुतगती महामार्गावर दोन टॅक्सी आणि टँकरला धडकल्यामुळे अपघात झाल्याची घटना घडली आहे. अत्यंत वेगाने आलेल्या दोन टॅक्सी रस्त्यावरती उभ्या असलेल्या टँकरला धडकल्या. या अपघातामध्ये पाच जण जखमी झाले. जखमींना सांताक्रूझ येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. या रोषणाईने अवघ्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यानिमित्त ठाणे पोलीस परेड ग्राउंड इथे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते शासकीय ध्वजावतरण करण्यात आलं. दरम्यान पोलिसांचं पथसंचलन देखील पाहायला मिळालं. नाशिकच्या पोलीस परेड मैदानावर मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. ध्वजावतरण केल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी परेड कमांडर यांच्यासह परेड निरीक्षण केलं. परेडनंतर गिरीश महाजन यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
Jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. पोलीस मुख्यालय मैदानामध्ये ध्वजावतरण संपन्न झालं. यावेळी परेड संचलन करण्यात आलं. मनोज जरांगे यांचं अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषण सुरू आहे. जरांगे यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जरांगेंनी उपोषणस्थळी प्रजासत्ताक दिन साजरा केला. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस संचलन मैदान येथे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. दिल्लीतील कर्तव्य पथावर पथसंचलन करण्यात आलं. यंदा सुवर्ण भारत वारसा आणि विकास अशी प्रजासत्ताक दिनाची थीम होती. यंदाच्या परेडमध्ये अठरा लष्करी तुकड्या, पंधरा बँड पथकं आणि एकतीस चित्ररथांचा समावेश होता. नवी मुंबईतील कळंबोली येथील सुधागड विद्यासंकुल या ठिकाणी देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या प्रतिमेचं भव्य व्यासपीठ उभारत विद्यार्थ्यांना लाल किल्ल्यावरती ध्वजवंदन केल्याचा अनुभव देण्यात आला. भारतीय सेनेमध्ये कार्य बजावताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीद्वारे या ठिकाणी ध्वजवंदन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त मनमाड छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेसला तिरंगा ध्वज आणि तिरंगा फुग्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली. आकर्षक तिरंगी सजावटीमध्ये पंचवटी एक्सप्रेसने मनमाड रेल्वे स्थानकातून मुंबईच्या दिशेने निघाले. यावेळी देशभक्तीपर गीते लावण्यात आल्यामुळे रेल्वे स्थानक परिसरामध्ये देशभक्तीपर वातावरण निर्माण झालं होतं. प्रजासत्ताक दिनानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक तिरंग्याच्या फुलांची सजावट करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये श्रींचा गाभारा आणि नामदेव पायरी येथे झेंडू, शेवंती, कामिनी या फुलांची सजावट करण्यात आली. ही आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट भाविकांचं लक्ष वेधते. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून ओझरच्या सात वर्षीय अथर्वने अतिशय उंच आणि कठीण वजीर सुळका सर केलाय. वजीर सुळका महाराष्ट्रातील उंच आणि अतिशय कठीण सर करण्यासाठी मानला जातो. वजीर सुळक्यावर पोहोचल्यावर भारताचा झेंडा झळकवला. सात वर्षीय अथर्व पवन आहेर यांनी आतापर्यंत शहात्तर गड किल्ले सर केले आहेत. वयाच्या तीन वर्षापासून तो किल्ले सर करतोय. आतापर्यंत अनेक कठीण आणि थरारक ॲक्टिव्हिटी तो करत आलेला आहे. अतिशय खडतर आव्हान असूनही त्याची जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्याने हा वजीर सुळका सर करण्याचं ठरवलं होतं. एसटी बसची दरवाढ चोवीस जानेवारीच्या मध्यरात्री लागू करण्यात आली आहे. चौदा पूर्णांक नव्वद टक्के इतकी म्हणजे जवळपास पंधरा टक्के दरवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवाशांना त्याचा ताण पडणार आहे. प्रवाशांना जुन्या दरामध्ये तब्बल पंचवीस ते शंभर रुपये अधिकचे मोजावे लागणार आहे. त्यामुळे बसमध्ये प्रवास करणाऱ्या सर्वसामान्यांनी मात्र याबाबत रोष व्यक्त केला आहे.
ऐरोली मुलुंड मार्गावर ऐरोली सेक्टर आठ मधील सिग्नलजवळ एका चौदा वर्षीय मुलाचा अपघाती मृत्यू झाला. ऐरोलीकडून मुंबई मुलुंडकडे जाणाऱ्या मार्गावरील सेक्टर आठ येथील सिग्नलजवळ असणाऱ्या खड्ड्यामध्ये स्कूटीचा तोल गेल्यामुळे आईसह मुलाचा अपघात झाला. दरम्यान मागून येणाऱ्या कंटेनरने मुलाला चिरडले असून मुलाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर अपघात हा रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यामुळे झाला असून पालिका अधिकारी आणि ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रबाळे पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. भाग्यश्री फंड महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी ठरली आहे. भाग्यश्री फंड पुणे आणि अमृता कोल-, पुजारी कोल्हापूर यांच्यामध्ये अंतिम सामना रंगला होता. दोन गुणांनी भाग्यश्रीने बाजी मारली आहे. भाग्यश्री फंड हिने मानाची गदा आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार चोवीस पंचवीस पटकावला. नरहरी झिरवाळ यांना हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यावर महायुतीच्या वतीने वसमत येथे सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. महायुतीतील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या नागरी सत्काराला महायुतीतील सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.